नमस्कार मैत्रिणींनो, मराठी तडक्यामध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे दह्याची कढी. त्यासाठी मी दही घेतले, त्याच्यामध्ये बेसन टाकले. बेसन व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर आपले मिरच्या झाले आहे भाजून, त्याच्यात आता मी टाकणार आहे लसण. दोन्ही एकत्र छान मिक्स करून मिक्सरमधून काढून घ्या. आपलं बेसन पण मिक्स झालेलं, दही आणि बेसन मिक्स झालेलं आहे व्यवस्थित. मी इथं हिरव्या मिरच्याचं पेस्ट करून घेतलेलं आहे आणि थोडंसं मी जाडसरच ठेवलं, एकदम बारीक नाही काढले याला. पातेलं ठेवलं, आता त्यात टाकणार मी तेल. मी इथे 2 चम्मच तेल वापरलेले आहे. आपलं तेल झालेलं आहे इथं गरम, त्यात टाकणार आता मी राई. आता टाकणार जिरं. आता टाकणार आपल्या हिरव्या मिरच्या छान झालेल्या आहे. आता टाकणार चवीनुसार मीठ. आता टाकणार दही. हे दही आणि बेसन मिक्स करून घेतले मी. आता टाकणार ते. आपलं दही झालं रेडी, मिक्स करून घेतले छान. काय मस्त कलर आलेला आहे ना. आता याला थोडं 5 मिनिटासाठी मी एक उकळी घेणार. आपली कढी झाली आहे इथं रेडी. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका.